नमस्कार, मी अनुजा ओक. Yashovani Diwali Anka 2025साठी माझी ही कविता वाचत आहे. कवितेचं शीर्षक आहे सुखाची कल्पना. सुख म्हणजे नक्की काय असतं? टाकून बघा बरं गुगलवर तुम्ही की उत्तर त्याचं तुम्हाला काय मिळतं. अहो, शब्दात सांगता येईल अशी सुखाची एक व्याख्याच नाही. बाजारात विकत मिळणारी अशी ती वस्तूच नाही. अहो, सुख म्हणजे आनंदी मनाची अनुभूती असते. थोडक्यात काय, तर ते व्यक्ती सापेक्ष असते. कोणास ते अमाप पैसा हे असते, तर कोणास ते घर, बंगला आणि गाडी यातच असते. कोणास ते मनाजोगता जीवनसाथी मिळण्यात असते, मुलाबाळांच्या प्रगतीत असते. काहींना मित्रमैत्रिणी व कुटुंब परिवारात असते. अहो, कोणास ते पोटभर अन्न मिळून मनाच्या तृप्तीत असते. कोणास ते उच्च अधिकार पदात मिळते, तर कोणाला ते मान सन्मान मिळवण्यात असते. कोणासाठी हिमशिखरे सर करण्यात असते, तर कोणास ते डोंगर दऱ्या पालथे घालण्यात असते. कधी ते पावसात चिंब भिजण्यात मिळते, तर कोणास ते आवडीचे छंद जोपासण्यात मिळते. कोणासाठी ते समाजसेवा करण्यात असते, तर कुणाला ते ध्यान साधना करून आनंद मिळवण्यात असते. अहो, म्हणजे काय, तर प्रत्येकाची सुखाची व्याख्या असते वेगवेगळी. सुख शोधायची वाट प्रत्येकाची असते निरनिराळी. आपल्याला सुख नक्की कुठे आणि कशात मिळतं हे आपलं आपणच शोधायचं असतं. ती सुखाची अनुभूती सांगेल तुम्हाला की तुमच्यासाठी सुख म्हणजे नक्की काय असतं, सुख म्हणजे नक्की काय असतं.